नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण मक्का पिकाची पाहणी करता प्रगत गाव विटा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणी आलेलो आहे. हे जे वाण आहे हे भारती पंचेचाळीस वाण आहे. तर हे शेतकरी बंधूंनो, आपण बघू शकता की हे जे भारती पंचेचाळीस वाण आहे हे बुडापासून तर टोकापर्यंत दाणा या वाणाचा भरलेला आहे आणि याचं लेंडूर अतिशय बारीक आहे, त्यामुळे आवरेज वगैरे ह्या व्हरायटीला चांगलं येतं. दुसरी एक गोष्ट सांगायची झाली प्रामुख्याने तरी ह्या मक्याचा तुम्ही बघू शकता की मक्का हा पूर्णपणे वाळलेला आहे आणि याचा जो चारा आहे हा चारा अतिशय हिरवागार आहे. तर जनावरांसाठी सुद्धा याचा चांगला फायदा होतो की चारा हिरवागार असल्यामुळे जनावरही चांगले खातात. आणि याची जी परिपक्वता आहे त्याचं कारणच असं आहे की याचे समजा हे आता हे कणसं जे आहे हे अगोदर वाळल्यामुळे याची जी ताकद आहे याची दाण्याची, वजनाची, ही पूर्ण कणसामध्ये लागते आणि चारा हिरवागार राहतो. तरी माझी अशी विनंती आहे शेतकरी बंधूंना, जास्तीत जास्त भारती पंचेचाळीस या मक्काची लागवड करून आपले नक्कीच उत्पन्न वाढवावे. चालेल, धन्यवाद.